आणि हे भरून काढण्याची सरकारची जर जबाबदारी, पण त्याचबरोबर ही आमची सुद्धा जबाबदारी आहे. मी तर उलट मी म्हणेन माझं जे एक्सपर्टाईज आहे काम करण्याचं हेरिटेजमध्ये, माझ्यासारख्या एका व्यक्तीला जर तुम्ही जबाबदारी दिली, पैशाची तर लांबचीच विषय, हा पैशाची विषय आपण तुलना सुद्धा करू शकत नाही, पण ही जबाबदारी माझ्यावर जर दिली, ही अत्यंत दु-, अत्यंत दुःखद घटना आहे. छत्रपती शाहू महाराजांची कलानगरी आणि क्रीडानगरी हे कोल्हापूर म्हणून त्याची ओळख आहे. आणि कलानगरीचं आणि क्रीडानगरीचं प्रतीक म्हणजे हे आपलं शाहू खासबाग मैदान आणि keshavrao bhosale natyagruh नाट्यगृह हे होतं. आज ह्या भीषण आगीमुळं इतकं मोठं नुकसान झालेलं आहे. हे नुकसान आपण कदापि हे भरून काढू शकणार नाही. सरकारने तर याचं पुनर्बांधणी करावंच, पण ज्या छत्रपती शाहू महाराजांनी पूर्ण महाराष्ट्राला एक दिशा दिली, ज्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून कोल्हापूरला अनेक वास्तू उभा राहिलेल्या आहेत आणि त्यातली प्रामुख्याने ही वास्तू शाहू खासबाग मैदान आणि keshavrao bhosale natyagruh आज आपल्याला इतकं मोठं नुकसान झालेलं दिसून येते. आणि हे भरून काढण्याची सरकारची जर जबाबदारी, पण त्याचबरोबर ही आमची सुद्धा जबाबदारी आहे. माझी सरकारला विनंती राहणार आहे की आपण एक समिती स्थापन करा, ज्याच्यात सरकारचे लोक असतील आणि आमच्यासारख्या लोकांना सुद्धा घ्या. मी तर उलट मी म्हणेन माझं जे एक्सपर्टाईज आहे काम करण्याचं हेरिटेजमध्ये, माझ्यासारख्या एका व्यक्तीला जर तुम्ही जबाबदारी दिली, पैशाची तर लांबचीच विषय, हा पैशाची विषय आपण तुलना सुद्धा करू शकत नाही, पण ही जबाबदारी माझ्यावर जर दिली तर खऱ्या अर्थाने जुनी वास्तू तर आपण त्याच्यामध्ये ज्या भावना दडलेल्या आहेत ते तर आपण आणू शकत नाही, पण एक चांगली वास्तू परत उभा करण्यासाठी मी पूर्ण जबाबदारी ती घेऊ शकतो असं या प्रसंगी मला मुद्दामून सांगायचं आहे. पण मला एक प्रश्न सुद्धा इथं आज मांडायचा आहे की आपण अनेक शाहू महाराजांच्या इथं शिवाजी महाराजांच्या प्रामुख्याने आज शाहू महाराजांच्या अनेक वास्तू आहेत कोल्हापूर जिल्ह्यात, आणि ह्या वास्तू अशा वास्तू परत उभा करणं तर शक्यच नाही, पण ह्या वास्तूंचं जे आता आपल्याकडे आहे शाहू महाराजांची वास्तू, ह्याचं संवर्धन जतन आपण केलं आहे का? हा मोठा प्रश्न आहे आपल्यासमोर. संवर्धन जतन सुद्धा आपण करत नाही, त्याचबरोबर त्याचं संरक्षण सुद्धा आपण केलंय का? संरक्षणाचे काय प्रोटोकॉल्स लावलेले आहेत? आज इथं संरक्षणाचे प्रोटोकॉल्स लावले असते तर ही परिस्थिती सुद्धा निर्माण झाली नसती. मी सुद्धा खासदार असताना आणि खासदार नसताना सुद्धा मी मुख्यमंत्र्यांच्याकडं, उपमुख्यमंत्र्यांच्याकडे पत्र सुद्धा दिलेले आहेत की हे दीडशे वर्ष राजर्षी शाहू महाराजांचे जयंतीचं वर्ष आहे आणि म्हणून या सगळ्या शाहू महाराजांच्या जुन्या वास्तू वास्तूंचं आपण संवर्धन जतन करायला पाहिजेत. आणि हे संवर्धन जतन करत असताना सुद्धा आपल्याला संरक्षणाचे काय प्रोटोकॉल्स आपण लावलेत, किंबहुना प्रोटोकॉल्स लावावं अशी माझी सरकारला सूचना आहे. आज जर पाहिलं असेल तर मला माहित नाही आपण हे कसं परत उभा करणार आहे, आणि उभा करून सुद्धा ह्या अनेक लोकांच्या ज्या भावना त्याला जुडलेल्या आहेत, माझ्या व्यक्तिगत माझ्या सुद्धा आहेत. म्हणजे मी ज्यावेळी खासदार झालो तर माझा सत्कार इथं या केशवराव भोसलेमध्ये सर्व पक्षीय लोकांनी केला होता. माझा मागच्या वर्षीचा वाढदिवस, मागच्या वर्षीचा वाढदिवस इथं स्वराज्य कुस्तीचं मैदान भरलं होतं. म्हणजे फार म्हणजे माझ्याकडे शब्द नाही आहेत, पण आपण ही विषय इतका नाजूक झालेला संवेदनशील विषय आहे. माझी सरकारला विनंती राहील की पक्षाच्या पलीकडे सगळे विषय आहेत, राजकारणाच्या पलीकडे विषय आहेत, आपण कोल्हापूरकर सगळे एकत्र येऊया आणि सगळे केशवराव भोसलेच्या पासून शाहू खसबा मैदानाच्या पासून आणि सगळ्या जुन्या वास्तू त्या कसं त्याचं संवर्धन, म्हणजे ह्याचं तर संवर्धन जतन होणार नाही, ह्याला पुनर्बांधणी करायलाच लागेल, पण बाकीच्या सुद्धा वास्तूंचं कसं संवर्धन जतन करता येईल आणि कसे आपल्याला प्रोटोकॉल्स लावता येतील याच्याकडे सगळ्यांनी लक्ष प्रोटोकॉल्स आपण स्वतःला आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे.
नऊ वाजता.
आपण काय प्रोटोकॉल्स लावलेले आहेत, काय जसं तुम्ही म्हटल्याप्रमाणे मला माहित नाही आहे, पण अग्निशामक ज्या पद्धतीने यायला पाहिजे तेवढे आले नाहीत, तुमचं म्हणणं आहे, माणसं तेवढे तेवढं कामगार सुद्धा उपलब्ध नव्हते. तर हे सगळे प्रो ज्याला हा शब्दच परफेक्ट आहे, हा प्रोटोकॉल्स, याचा आपण केव्हा तरी चिंतन करणार आहे. आज तुम्ही म्हणजे आता पुराच्या पाठोपाठ ह्या सगळ्या गोष्टी घडायला लागलेल्या आहेत, कुठेतरी आपण बसावं लागणार आहे आणि हे सुरक्षेचे प्रोटोकॉल्स ठरवावं लागतील. आणि आणि कोल्हापुरात ही गोष्ट घडते आणि ते सुद्धा शाहू महाराजांच्या नगरीत घडते, तर खरंच म्हणजे एकदम वेदनादायी ही बाब असं म्हटलं काही चुकीचं नाही.
आग लागली.
मागं सगळे एअर कंडिशन्स लावले होते, तिथं अनेक पाईपा इकडनं तिकडनं सगळीकडनं फिरत होत्या. म्हणजे हे काही प्रोटोकॉल्स नाहीत ना, याचा त्याचा अभ्यासच कोणी केला नाही. आणि म्हणजे मी बोलणार नाही, अनेक गोष्टी आहेत, मी वेळ प्रसंगी बोलेन, आज ती वेळ नाही बोलायची.
पण पण राजा चौकशीची मागणी करताय का या सर्व प्रकरणाची?
काय राजे, आग लागली तेव्हा
नाही ह्याची नाही नाही ह्याचं नाही ह्याचं ह्याचं निश्चित चौकशी व्हायला पाहिजे.
यंत्रणा जे आहे ते कार्यान्वित झाले नाही कधी.
हे कशामुळे घडलेलं आहे? एवढे वर्ष केव्हा घडलं नाही, आत्ताच का? ते काय त्याच्या म्हणजे घातपात नाही म्हणणार नाही, कोणी घडवलंय की असं होऊ शकत नाही, पण कशामुळे घडलं याची माहिती तर निश्चित घ्यावी लागेल. आणि ह्याच्या पुढे अशा गोष्टी घडू नयेत आणि कोणाला परवडणार नाहीत, आम्हाला कोणालाच परवडणार नाही, कोल्हापूरकरांना काही महाराष्ट्राच्या कोणाला परवडणार नाही. आणि म्हणून ह्याची दक्षता सगळ्यांनी घ्यावी अशी माझी सगळ्यांना विनंती राहील.
शाहू महाराजांची खरं तर.